नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत दररोजसाठी सैल न होणारी clutcher hairstyle. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला अगदी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर यासाठी बघा, समोरचे केस आहेत ते मी आयब्रोचे जे पॉईंट आहेत तिथून उचललेले आहेत. आता दररोजसाठी जे hairstyle करतो अशा हेअरस्टाईलना तुम्हाला जर स्टायलिश लुक हवा असेल तर त्यासाठी तुम्ही पफसुद्धा बनवू शकता. असे मोठे मोठे पफ न बनवता अगदी छोटे पफ बनवाल तर चेहऱ्याला आणखीनच सूट होतात. जर तुमचा अगदी जास्त गोल चेहरा असेल त्यालासुद्धा तुम्ही असे छोटे छोटे पफ खूप सुंदर दिसतात. त्यानंतर हा बनवलेला छोटा पफ आहे ते दोन्ही बाजूनी पिनाने मी सिक्युअर केलेला आहे. आता तुम्ही बघाल मी जास्त मोठा पफ न बनवता अगदी चेहऱ्याला साजेसा असा स्टायलिश दिसणारा छोटासा पफ बनवला. आता हा पफ आहे तो जास्त चपटा दिसू नये किंवा फ्लॅट जाऊ नये यासाठी मी हा पफ हाताने थोडासा सैलसर करून घेतला. त्यानंतर आपण जातोय पाठीमागे. आता पाठीमागची hairstyle करण्या अगोदर केस छान विंचरून घ्यायचे. दररोजची जरी hairstyle असली तरीसुद्धा आपल्याला अट्रॅक्टिव्ह दिसावी आणि ही hairstyle लूज होऊ नये यासाठी मी ते रबर बँड वापरलेला आहे. आता हा रबर बँड आहे तो आपल्या केसांना छान असा घट्ट पकडून ठेवतो. तुम्ही अगदी दिवसभर सुद्धा जर ही hairstyle करून राहिलात तरी बिलकुल लूज होत नाही किंवा सैल होत नाही. रबर बँड वापरल्यामुळे केस छान घट्ट बसतात. त्यानंतर मी या पोनीचे किंवा या वेणीचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि तिथे बरोबर मध्यमत सेंटरला असा एक क्लच लावून घेतलेला आहे. आता क्लच लावून घेतल्यानंतर इथे मग बाकीचे जे उरलेले केस आहेत त्यांचा मी तीन भागामध्ये डिवाइड केलेले आहेत. आता दोन भाग थोडेसे मोठे केलेले आहेत आणि एक भाग थोडा छोटा केलेला आहे. आता हा छोटा केलेला भाग आहे तो वरती घेऊन मी रोल करून आणलेला आहे. या छोट्याशा भागामुळे काय होईल की आपला क्लचर आहे तो लपला जाईल, दिसणार नाही आणि आपली hairstyle सुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसेल. त्यानंतर हा रोल केलेला भाग आहे तो मी पिनाने पुन्हा सिक्युअर केला. इथे एक मोठी पिन लावलेली आहे जेणेकरून केस आहे ते आजूबाजूने निसटू नये किंवा सटकू नये यासाठी मी ही पिन लावून घेतली. त्यानंतर राहिलेले जे दोन भाग आहेत त्यामधला एक भाग आहे तो पुन्हा रोल केला. अशा पद्धतीने रोल केल्यानंतर जर तुम्ही वरच्या साईडला हा रोल घेऊन जात असाल तर प्लीज ते करू नका, कारण वरच्या साईडला घेऊन गेलात तर क्लचरचा फुगीर भाग दिसतो आणि आपला हा जो बनवलेला रोल आहे तो पडतो. त्याऐवजी तुम्ही हा रोल आहे तो अपोजिट डायरेक्शनला घेऊन जा, म्हणजे राईट साईडला जर तुम्ही रोल करत असाल तर लेफ्ट साईडला घेऊन जा. पूर्ण छान क्लचरभोवती हा रोल गुंडाळल्यानंतर पिनाने सिक्युअर केला. अगदी याच पद्धतीने दुसरा सुद्धा भाग रोल करून घेतला आणि हा भाग सुद्धा पहिला केलेला रोल आहे त्याच्याभोवती छान गुंडाळून घेतला. आता तुम्ही बघाल इथे मी दोन्ही भाग आहेत ते छान रोल करून घेतले आणि पुन्हा पिनाने सिक्युअर केले. आता तुम्ही बघाल इथे आपण हार्डली 2 ते 3 पिन्स लावल्या आणि आपली न हलणारी सैल न होणारी clutcher hairstyle तयार झालेली आहे. तुम्ही बघाल हेअरस्टाईलचा लुकसुद्धा किती सुंदर आलेला आहे. अगदी ओळखायला सुद्धा येत नाही की आपण कशा पद्धतीने ही hairstyle केलेली आहे. तुम्ही ही hairstyle जर अजून डेकोरेट केली तर तुम्ही पार्टीसाठी किंवा एखाद्या लग्न फंक्शनसाठी सुद्धा ही hairstyle नक्की करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.